गुरू शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना बुलढाणा जिल्ह्यातील मलकापुरात उघडकीस आली आहे. या ठिकाणी एका नराधम शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो असे आमिष दाखवून वारंवार अत्याचार करून शोषण केल्याचे उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रॅक्टिकल अभ्यासक्रमात काही नोट्स आहेत त्या देतो आणि प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो असे सांगून मलकापूर येथे बोलावून घेतले आणि विद्यार्थिनीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मदतीने व्हिडिओ कॉल करून अत्याचाराची स्क्रीन रेकॉर्डिंग केली. अत्याचाराची माहिती कुणाला दिल्यास हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करून आई वडिलांना जीवानिशी ठार मारून टाकू अशी धमकी नराधम शिक्षकाने विद्यार्थिनीला दिली. मात्र शिक्षक वारंवार शरीरसुखाची मागणी करत असल्याने पीडित मुलीने पालकांना संपूर्ण प्रकार सांगितला आणि पालकांसोबत जाऊन पीडित मुलीने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षकाविरोधात लैंगिक अत्याचार, पोस्को यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला अटक करून सोबतच नराधम शिक्षकाला मदत करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचाही आरोपीमध्ये समावेश आहे.
पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना ड्युटी ऑफिसर सपोनी कवळाशे यांनी आम्हाला माहिती दिली की एक पीडित मुलगी हिच्यासोबत गैरप्रकार घडलेला आहे आणि ती पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याकामी आलेली आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे, मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे, वय चाळीस वर्ष, व्यवसाय शिक्षक. त्यास तात्काळ डीबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी क केली. चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने माननीय न्यायालयात गुन्हा गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड मागणेकामी आम्ही स्वतः पोलीस कोर्टात जात आहोत. सदर पीडित पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम सदुसष्ट कलम सदुसष्ट तसेच भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन एफ, चौसष्ट दोन एम, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन व पाच तसेच पोस्को कायद्याअंतर्गत चार व सहा या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.
Bureau report, Uttar Maharashtra news network, Buldhana.
Atma Malik multispeciality hospital येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.